आगामी मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची शिवसेना विरुद्ध महायुती हा वाद चांगलाच तापत चाललाय. एकमेकांवर टीका करताना uddhavthackeray आणि भाजपा नेत्यांच्या तोंडी आता प्राणी येऊ लागलेले आहेत. अॅनाकोंडा, अजगर, नागोबा अशी उपमा देत फुत्कार केले जात आहेत. बघूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची.
हे स्वतःच अजगर आहे. चुकीच्या वागण्यामुळं पक्षही त्या ठिकाणी गिळंकृत झाला आणि या ठिकाणी हिंदुत्वही गिळंकृत केलं.
आरशात बघा म्हणावं, अजगर कोण ते कळेल.
हे अॅनाकोंडा स्वतः आहे. गेले 25 वर्ष या मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळखा घालून बसलेले आहे.
ठाकरेंची शिवसेना विरुद्ध भाजप हा वाद अॅनाकोंडा अजगरांपर्यंत येऊन ठेपलाय. याला निमित्त ठरलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा मुंबई दौरा. भाजप मुख्यालयाचं भूमिपूजन कार्यक्रमातून अमित शहांनी विरोधकांचा सुपडा साफ करून टाकण्याचा निर्धार बोलून दाखवलाय. यावरून उद्धव ठाकरेंनी पलटवार करत दिल्लीच्या अॅनाकोंडाला मुंबई गिळायची असा घणाघात केलाय.
मैं भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं का आह्वान करना चाहता हूं कि इतने दमखम के साथ लड़िए कि विरोधियों का सुपड़ा साफ हो जाए. दूरबीन लेकर कहीं पर वो दिखाई न पड़े, इतने प्रचंड आवेग और परिश्रम के साथ इस चुनाव को हमने लड़ना भी है और जीतना भी।
आपण पेंग्विन आणले त्याच्यामुळे लाखो पर्यटक तिकडे वाढले, नक्कीच मला त्याचा अभिमान आहे. आणि पेंग्विन आणल्यानंतर काही पेंग्विनच्या बुद्धीची आणि उंचीची माणसं आपल्यावर टीका करते ते सोडून द्या, पण अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो, नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचा नाही.
उद्धव ठाकरेंनी गृहमंत्री अमित शहांना अॅनाकोंडा म्हटल्यानं भाजपा नेते संतापले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी उद्धव ठाकरेंना मुंबई गिळंकृत करणारे अजगर म्हटलंय, तर संजय राऊतांनी अजगर कोण आहे हे आरशात पाहावं असा टोमणा मारलाय. uddhavthackeray वैफल्यग्रस्त झालेत, त्यांना निराशेने घेरलेले आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर दिवसेंदिवस त्यांचे मानसिक संतुलन ढासळते. इतरांना अॅनाकोंडा म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंनी स्वतः आरशात बघावं, कारण ते घरात बसलेले अजगर आहेत, जे फक्त पडून राहतात आणि दुसऱ्यांच्या मेहनतीवर फुत्कार काढतात. या अजगरानं स्वतःच्या पक्षाला, आपल्या सैनिकांना, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्ववादी विचारांना गिळलं. 25 वर्षे मुंबई गिळंकृत केली, तो अजगर आज इतरांवर दोष देतोय.
तर काल जे उद्धव ठाकरेंनी अॅनाकोंडा म्हटलं अमित भाईंना, हे स्वतःच अजगर आहे. यांनी चुकीच्या वागण्यामुळं पक्षही त्या ठिकाणी गिळंकृत झाला, शिवसैनिकही त्या ठिकाणी गिळंकृत केले आणि या ठिकाणी हिंदुत्वही गिळंकृत केलं. आणि त्यामुळं हे जे म्हणतात ना, हे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये म्हणतात. त्यांनाही माहीत आहे की आता राज्यामध्ये त्यांना काही वाव नाही. जेव्हा वाव होता तेव्हा मी मुख्यमंत्री, स्वतःचा मुलगा मंत्री, याच्यापेक्षा काही जास्त नाही केलाय.
बावनकुळे उद्धव ठाकरेंना अजगर, वैफल्यग्रस्त म्हणतायत.
चला रे, अरे सोड रे. आरशात बघा म्हणावं, अजगर कोण ते कळेल.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही प्रत्युत्तर देत उद्धव ठाकरेंना अॅनाकोंडा म्हटले. 25 वर्ष मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर विळखा घालून बसलेल्या अॅनाकोंडाचं पोट भरत नाही असा टोला लगावलाय. तर आशिष शेलार यांनी आयत्या बिळात नागोबा अशी उपमा दिली.
आता अॅनाकोंडा म्हणाल तर हे अॅनाकोंडा स्वतः आहेत. गेले 25 वर्ष या मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळखा घालून बसलेले आहेत. हा भस्म्या रोग झालेला अॅनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही, भरणार नाही. पराभव त्यांना दिसू लागलेला आहे, म्हणून अशा प्रकारचा टीका ते करू लागलेले आहेत.
तर उद्धवजी कोणाला तरी अॅनाकोंडा म्हणत असतील तर उद्धवजी तुम्हाला का आयत्या बिळावरचा नागोबा म्हणायचं? आमच्या जीवावर मुंबई महापालिकेत सत्ता घेतलीत, आयत्या बिळावर नागोबा उद्धवजी. मग राज्यामध्ये आमच्या जीवावर, आमच्या मेहरबानीवर सत्तेत बसलात, आयत्या बिळावर नागोबा. मग तुम्ही काँग्रेसच्या मदतीला दिल्लीला कुर्नीसाथ घालून महाराष्ट्र विकास आघाडीत जाऊन मुख्यमंत्री पद घेतलं, आयत्या बिळावर नागोबा. आणि आता कुठेतरी शिवतीर्थाकडे जात आहेत, हे सुद्धा आयत्या बिळावर नागोबा असं आम्ही म्हणायचं का? हा आमचा प्रश्नचिन्ह आहे.
एकमेकांवर टीका करताना उद्धव ठाकरे आणि भाजप नेत्यांच्या तोंडी प्राणी येऊ लागले. अॅनाकोंडा, अजगर, नागोबा अशी उपमा दिली जाते. भविष्यात हे नेते एकमेकांना चावले तर आश्चर्य वाटू देऊ नका. पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.